माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज षष्टी खंडेरावाच्या ओव्या. म्हाळसाबाई म्हणे जेव भाऊ एक वाटी, एक ताटी, जेव भाऊनी एक ताटी. जीव वाटविला देव खंडेरायासाठी, आवसाठी देव खंडेरायासाठी. देवामध्ये देव देव खंडेराया वेडा, आरे वेडा देव खंडेराया वेडा. 6 महिन्यानंतर झाडे भानुबाईचा वाडा, आव वाडा, झाडे भानुबाईचा वाडा. देवामध्ये देव खंडेरायाला रे छंदी, आग छंदी खंडेराया ग छंदी. गडावर घेण्याची बाणाबाईला केली बंदी, केली बंदी बाणाबाईला केली बंदी. देव खंडेराया तू तर वाण्याचा जावाई ग जावाई, तू तर वाण्याचा जावाई. अशी परणी आणि धनगराची बानाई, अहो बानाई धनगराची बानाई. देव खंडेराया तू तर धनगराचा भाचा, आग भाचा तू तर धनगराचा भाचा. असा परणून आणली वाण्याबरची माळसा ग माळसा, अशी परणून गाणागरची वाळसा. <clears throat> देव खंडेराया तू तर जातीच धनगर, धनगर तू तर जातीच धनगर. असा नियम झाला वाण्या घरचा वहर, वहर वाण्या घरचा वहर. बाणे करे ताक तिच्या ताकामध्ये लढा, आग लढा तिच्या ताकामध्ये लढा. देव खंडेराया चाऱ्यात शेळी आग मेंढा, आव मेंढा चारित शेळ्या आणि मेंढा. मासा करे ताक रवी वाजे सप सप, सप सप वाजे वाजे सप सप. बाणे करे ताक तिच्या नाकामध्ये नथ, आग नथ तिच्या नाकामध्ये नथ. 8 दिवसा कोऱ्या गागरीचं पाणी, आग पाणी कोऱ्या गागरीचं पाणी. माझ्या घरी पाहुणी खंडेरायाची ग राणी, आग राणी खंडेरायाची ग राणी. जेजुरीच्या गडावर हळदी कुंका पानमळा, पानमळा हळदीचा पानमळा. भाऊ जत्रे करू हा काय वर्राडी पिवळा, व पिवळा हा काय वर्राडी पिवळा. देव खंडेराया चंदनपुत्राची पेठात, व पेटात चंदनपुरीच्या पेटात बाणाई करता थंडी घालती ग पोटात, ग पोटात थंडी घालतो पोटात. देव खंडेराया सक्त भक्तांचा अरे लोंढी, आग लोंढी भक्ता संगे अरे लोंढी. असे चारावून सगळ्या धनगराची मेंढी, अरे मेंढी सगळ्या धनगरांची मेंढी. देव खंडेराया तुझं पुरण पोळीचं जेवण ग जेवण, तुझं पुरण पोळीचं जेवण. मनगर शोभण धनगर घालू ग मेहूण, ग मेहूण धनगर घालू ग मेहूण. खंडेराव महाराज की जय, खंडेराव देवा की जय.